Malini lifestyle या ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर कालच्या व्हिडिओला प्रतिसाद दिल्याबद्दल सर्वांचे मनापासून आभार आणि पुन्हा हा आजचा नवीन ब्लॉग तुमच्यासमोर मी घेऊन आलेली आहे. तर या ब्लॉगमध्ये बघा, आज एक विशेष महत्त्वाची गोष्ट म्हणजे आज खूप घाईचा दिवस होता आणि त्यामुळे मी सतत 6 ते 8 तास उभं टाकलं. आमच्याकडे सासू आणि सासऱ्यांना जेऊ घालायचं होतं, म्हणजे त्यांचे पित्र होते आज. आता पितृपक्षात पितरांची धावपळ होते आणि आपल्या घरच्या पितरांची जी जी तिथी आहे त्या तिथीवर सासू आणि सासऱ्यांना जेऊ घालण्याचं. आणि आज आता सर्वजण आमच्याकडं तिघंजणं तिघं भाऊ पण आपापले वेगळं पित्र करतात. मग जर एकत्र असले तरी एवढी गडबड होत नसते, पण आता सगळ्यांनाच आपल्या घरातील पितृदोष, आपल्या कुटुंबावर लागलेला पितृदोष हा काढावा लागत असतो. त्यामुळे आपापले सर्वजण जेवण घालतात पित्र. तर मला पण आज खूपच घाई होती सकाळपासून. आता कुठेतरी माझं आवरलं, सकाळचे 8 साडेआठ वाजलेले आहेत. तर आज पित्राच्या स्वयंपाकाला लागायच्या अगोदर देवाला नैवेद्य हा करावाच लागत असतो, कारण पित्राचा स्वयंपाकाचा नैवेद्य हा देवांना दाखवायला चालत नाही. म्हणून मी नाही का देवासाठी एक पोळी घ्यायला सुरुवात केली. आता पोळी म्हटलं 2 पोळ्या टाकाव्या, देवांना पण आज जेवायला घालावं. आणि त्याचबरोबर आता बाकीची पण कामे भरपूर राहिलेली होती माझी. 2 भाज्या पण मी बाजूला टाकल्या होत्या. भाज्या वगैरे चिरून झाल्या, लसूण वगैरे शेंगदाण्याची चटणी वगैरे मी रात्रीच काढून ठेवलेली आहे. आता तुम्हाला काही समोर मी सध्या दाखवत नाही आहे, समोर बघा मी तुम्हाला दाखवते ह्या पोळ्या झाल्याच्या नंतर माझ्या, कारण हे जे शेंगदाण्याची चटणी वगैरे सर्व मी रात्रीच करून ठेवत असते. जे कोरडे कोरडे पदार्थ असतात ते, जसं की लसूण पेस्ट, अद्रक पेस्ट, हिरवी मिरचीची पेस्ट, शेंगदाण्याची चटणी, ह्या ज्या चटण्या असतात ना ते मी अगोदर करून ठेवते आणि चिराचिरी करून ठेवते फक्त. जे का आता बघा इथे मसाला पण तयार झालेला आहे आणि ह्या सर्व माझ्या चटण्या ह्या मी रात्रीच केलेल्या चटण्या होत्या, शेंगदाण्याची, खोबऱ्याची चटणी आणि ही तिळाची चटणी. आणि याचबरोबर बाजूला भेंडीची भाजी, पंचामृत, त्याचबरोबर भजे, वडे, ह्या सगळ्या गोष्टी करून झाल्या. आणि इथे माझ्या जाऊबाई आल्यात आता आणि त्यांचे भजे वगैरे तळणं, आता माझे मी भजे तळून घेतले आणि त्या पोळ्या करत आहेत. आता त्यांची पोळ्याला सुरुवात आहे आणि त्यांच्या पोळ्या सुरू आहेत. आता पोळ्या झाल्या की आम्हाला नैवेद्य हा दाखवून घ्यायचा, म्हणजे पितरांना कावळ्यांना पण घास द्यायचा. आणि एक विशेष महत्त्वाची गोष्ट, एवढे कावळे अगोदरच इथे वर येऊन बसलेत ना, तर खरंच पितरांचा आशीर्वाद आहे आपल्या कुटुंबावर, यामुळं कळतं. त्या जाऊबाईनं म्हटलं की मला गॅसवर नको, वर सगळं साहित्य आपलं राहतं आणि मी बसून एवढ्या पोळ्या करायच्या म्हटल्यानं खालीच बसून करेल. तर मी म्हटलं करा. तर मग मंजूताई खाली बसून पोळ्या करत आहेत. माझे हे भजे बघा थोडे लाल झाले. का झाले तर हे भजे हे नंतरचे आहेत, मागचं पीठ. कारण आमची जी चटणी आहे ना, खरंच या बाहेरच्या प्रोडक्टपासून एवढं सावध राहावं लागायला का नाही की जी चटणी आहे ना, तर चटणीमध्ये कलर होता आणि त्या कलरमुळे भजी लाल झाली. हे माझे सासरे आणि ह्या माझ्या सासूबाई. तर ह्यांना दोघांना आता आम्ही नैवेद्य दाखवला आणि कावळ्यांना पण साहेबांनी वरी दाखवून आलेला आहेत. आणि आमच्याकडचे पित्र आले, त्यांचं जेवण पण आता झालेलं आहे. तर साहेब त्यांच्याशी थोड्याशा गप्पा मारतायत, तोपर्यंत पाण्याचा विडा वगैरे ते खात आहेत. कारण पित्रांच्या सोबत काही जवळची म्हणजे ओळखीची माणसे पण हे बोलवतात त्यांना जवळची. आणि हे आमच्या गावातले गोसाई बुवा, कारण पित्रासोबत गोसाई पण असायला असावं. तर बघा साहेब त्यांना दक्षिणा पण देत आहेत आता. म्हणजे असा विषय नाही की त्यांना काहीतरी देऊन नमस्कार करावा, कारण आपल्या घरात जर गोसाई ब्राह्मण आलं तर त्याला खाली हातानं जाऊ द्यायचं नसतं, म्हणून साहेबांनी त्यांना दक्षिणा दिली. आणि जे पित्र वगैरे होते ते जेवून आता घरी गेले. आता पित्र वगैरे जेवण झाले म्हणजे थोडं रिलॅक्स काम झाल्यासारखं मला वाटलं, कारण तोपर्यंत धावपळ असते. कसं की 12-12:30ला सगळा स्वयंपाक व्हायचा असतो आणि स्वयंपाकात खूप पदार्थ असतात, जवळपास 30-40 पदार्थ हे असतात. आता सर्व काही करून झालेलं आहे. आणि मंजूताई म्हटल्या मी थोडंसं घरी जाऊन येते अनिता. मग मी म्हटलं चला मी बाकीच्या राहिलेल्या पोळ्या करते, कारण त्यांचं लहान बाळ आहे त्यांच्या घरी, त्यांना नातू झालेला, तर ते त्यांना सांभाळून थोडासा वेळ देऊन येतो म्हटल्या. आणि आरतीसाठी म्हणजे त्यांच्या मुलीसाठी डब्बा पण त्या घेऊन गेल्यात. आता माझा इथे पोळ्या मागच्या राहिलेल्या करून घेतो आणि नंतर आमचे पण जेवण आम्हाला करून घ्यायचे आहेत, कारण आता कुणी राहिलेलं नाही आहे जास्त, सगळ्यांचे जेवणं आटोपलेले आहेत. तर आता ह्या मागच्या पोळ्या राहिल्या आणि आमच्या कुत्रोबासाठी जे दररोज दारात येते त्याच्यासाठी सुद्धा एक पोळी करायलाच हवी. दररोजचं करतोच आपण, पण काही आवरलं पण माझं लक्ष दिलं या डब्याकडे, कारण काही डबे मी कालच घासून ठेवले, कारण एकदाच होणार नाहीत, कारण आता नवरात्रीसाठी एकच दिवस राहिला तर एवढा दसरा कसा काढणं होईल, म्हणून मी काही डबे इथे काढले. रिकामे करताना बऱ्याच वस्तू एकाच ठिकाणी कॅरीबॅगमध्ये भरून ठेवल्या, जसं की डाळी, तांदूळ वगैरे, म्हणजे आपल्याला उद्या सोपं जाईल. तर आता ते डबे पण मी म्हटलं चला एका जागेवर ठेवून द्यावं. आणि हा पसारा पण थोडा एका घरामध्ये पडलेला होता, तर त्यालासुद्धा झाकण लावून ठेवा. तर भेटूया पुन्हा असाच एका नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.